काय केलंय सा?
भुईमुंग केलाय, भुईमुंग.
उन्हाळी?
उन्हाळी भुईमुंग केलाय.
आणि काय काय केलं सा?
आणि काय भेंडी गवारी टोकणल्या आणि काय मग आपला मुळा भाजीपाला.
हां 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 हां.
हेच, दुसरं काय आता करायचं?
घरगुती.
घरगुती.
मग हे सगळा भुईमुग आता ते हे जरा वेगळीच आहे वाटतं ही जात कुठली?
उन्हाळी. होय, धनलक्ष्मी, धनलक्ष्मी, धनलक्ष्मी.
कसला आहे भुई? हां, धनलक्ष्मी आहे.
हां, धनलक्ष्मी.
एवढंच आपलं छोटंसं मस्तपैकी.
छोटंसंच आपलं तेवढंच.
तिथं बघूया आता.
चल. कांदे केले ते घरगुती आपलं खायला तेवढंच.
<laughs>
काय काय लावलंय आपलं घातलंय थोड्यातच.
असू दे की, काय होतं त्याला. छानच आहे, मस्तच आहे एकदम.
होय.
रोडच्या कडेला एकदम जबरदस्त. कांदा पण छान झाला. एवढा मोठा वाफा केलाय हा.
होय, तो आकबंदी केलाय माप
हां हां. हेच असू चांगलं आहे.
पद्धत आपले असं आहे.
हे मोठे मोठे कांदे आता झालेच की आता मोठे आहे की नाही?
हं. बघा, झालेत मोठे.
झालं झालं. मस्तच. रानात भारी वाटते.
होय. हं.
<laughs> पाणी महत्वाचं आहे हो.
पाणी पाहिजे खरं महत्वाचं. आज एक नंदे उठ की.
गाडी काढली ती कशी काढणार?
नाही, असू देत की बस. हा, एवढ्यात न वाट, एवढ्यात न वाट आहे की.
असं काय ते मोबाईल मध्ये कसं येणार?
येते की. अरे वा वा वा, हे सगळं केलं तुम्ही?
होय.
अरे वा वा, हे कधी केले आणि?
म्हणजे आनंद बसविलो मी बस धंदा केला मी चालू.
होय. म्हणजे आता हे उन्हाळ्या
पाणी ते विकायसाठी
कुठलं?
इथलं बोरच त्याच्यातून.
हां हां, तुमच्या बोरचा.
हा.
हे सगळं कधी बसवलंय मला अजून माहीत नव्हतं.
नव्हतं.
म्हणजे शेतीला जोड व्यवसाय चांगला आहे म्हणा.
होय होय.
तुम्हाला काय वाटतं हे सगळं बघितल्यानंतर? <laughs> आनंद वाटणं स्वाभाविक आहे, का नाही?
आनंद वाटतो.
म्हणजे शेतकरी असून पण हा व्यवसाय, शेतीला जोडधंदा पण महत्वाचाच आहे.
चालू केलं. बरोबर.
बेस्टच काम केलं सा. आता हे सुरू कधी करणार आहे सा?
चालू आहे की, चालू करता येते की.
आता चालू करताय?
नेतेत की पण नेते घागरीनं.
पाणी नाही त्या? होय.
होय.
म्हणजे तुम्ही अजून हे आणलेलं नाही म्हणा.
नाही, कॉईन बॉक्स आणलाय.
हां.
काय झालं माहिती आहे इथलं?
हं.
म्हणजे नदी बंद असते.
बर.
काय दरवाजा
असू दे की दरवाजा.
शक ह्यो कॉईन बॉक्स आहे इथं.
हां.
ह्याला का नाही आतमध्ये वायर एक जोडलेलं नाही तिने. ते गेला नागपूरला म्हणून ते बंद ठेवलं.
बर. हे घेतलं सा कुठं म्हणायचं?
शे गांधीनगर.
कोल्हापूर.
होय.
बेस्ट काम केलं सर. हे आता यांचं इकडचं पण ते इकडं आता जास्त ते वरती वरती झाले ना.
कुणाचं? हां, त्यांचं पण वरती झालं जास्त टॉपला.
इकडं वरच्या बाजू उंचावर. तुम्हाला इकडं आता रोड होणार की.
होय होय.
भारी काम केलं सर. मावशींच्या संग आले मी इकडं. म्हणलं मावशीच नाही, चला जाऊया म्हणलं शेतात.
हां हां.
<laughs> तरी आमचं सर मला म्हणत होतं तुम्ही काय तर केलंय म्हणून.
हां हां.
तर म्हटलं असं काम आहे शेतकऱ्यांचं. शेतकऱ्यांचं चॅनल म्हटलं की माणसं सगळी बघतात.
बरोबर बरोबर. होय.
मग मला वाटलं ही गाडी तुम्ही ते डेअरीतनं वगैरे त्यातनं घेतली वाटतं.
नाही नाही, स्वतः घेतली आपण.
नाही नाही,
होय, बऱ्याच जणांची दिसते ना शेतकऱ्यांची.
होय होय.
हे असते तसं.
काय मग धार काढायला जात आहे का?
दाराचं काय नाही, गाभ आहेत त्याच्यामुळे दाराचं काय नाही.
नाही, आता गाव आहे जनावर ना सगळे.
एक टाइमच काढतो आपलं सकाळच तो.
हम्म. होय काय?
होय.
तिकडं जाऊया काय मावशी?
हा, ते आता ह्याला तीळ लागली हा.
हां, सांगा. हां हां.
आता ह्याला वाळून जरासं बोंडे जरा ही झाली ते की झाडायची, हे करून शेणी कापून शेणी काढून.
उसात लावले.
ऊसात घातलेली.
हम्म, हम्म.
मग काय आहे ऊसात दोन्ही पिकं अशी हे करून शेणी.
हे सगळं तिळाची एवढी लाईन सगळी पूर्ण.
हा, पूर्ण पूर्ण असं हे करून शेणी.
हम्म, हम्म. छानच काम झालंय.
हं.
आणि हे इकडं पण घातले वाटतं.
सगळीकडेच येते.
हे आता कधी काढायला येते?
आले आता काढायला आता.
आलेच मग सुकल्यावर फुलं.
सुकलं की झालं, होय, काढलं येते काढायला.
एक नंबर काम केले.
हा. आलो म्हणून नंबर झाला.
अजित मास्तरचं रान आहे.
हा.
हा, होय काय?
चालतंय ना अजित मास्तर.
हं.
त्यांचं तुम्ही कराय घेतले का?
आम्ही आंबा दिले त्यासनी करायला,
तुम्ही कराय घेतले?
त्यांचं आम्ही कुणी केलेलं नाही.
पण पाणी आमचंच आहे की.
हां, पाणी तुमचं आहे व्हय.
पाणी पाणी आमचंच आहे.
पाणी तुम्ही पाण्याची सोय छानच केली.
होय, पाणी जसं केले रानात तिकडे खालनं फुलावनं पाणी आणलं इकडं आणि हे केले पाणी.
होय. होय.
हां, लावायचं आधी आणि लावायचं पाणी देऊन त्यांनी बारकं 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 करून, बारकं बारकं केलं की त्याचं ते मग असं पांगतं सगळं.
हं, हं, हं.
पांगलं की त्यातलं ते आपण लावायला कापायचं, तर काय द्यायचं कोणी नेलं तर असं करतोय आपलं ते.
हां हां. मग हे सगळं आता मोठं झालं की हे अगोदर वाढ.
हां, मोठं हे रान भरून निघतं हे लांबड्या येलानं, लांबडं असं ताग सुटते याचं.
हो. हां, होय होय. याला तर पाणी.
पाणी आहे की पाणी आता ते लाईन घालते ते रस्त्यावरली, रस्त्याच्यामुळं पाणी मिळालेलं नाही आता.
हां.
मग काय करायचं आता याला? <laughs> रस्त्याला काय आता रस्त्यानं काम चालू, सगळ्यांचे चित्र वाळायला लागले आता.
रस्त्याचं हे करा की.
काय म्हटला?
रस्त्याचं जरा हे करा की.
ते रस्त्याचं टाकलं की परवा.
टाकलंय का?
हम्म.
पाणी असून शेणाचा चित्रा बोळायची पाडी आली आता.
होय की.
हां
आता ती झालं की काम तिकडचं मग होईल की सगळं.
हां,
मस्त केलंय, जबरदस्त. भारी काम आहे.
अरे बाय,
भरपूर झालं तुमचं आता हे.
झालं का तुमचे?
झालं.
आणि म्हणजे जरा पब्लिसिटी आपोआपच होते हो
घेऊया की, टाका, सांगा की, सांगा की.
काय?
मीडियाच्या माध्यमातून.
पब्लिसिटी हा चाललंय की. मी तर तुमचं ती बसवलं, कसं कसं करताय, कसं कसं हां, चालतंय.
सेटिंग लावलं का नाही?